नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्तर जोडण्याची एक वेगळी पद्धत. त्याआधी चला आपण पाहूया कटिंग कसं करायचं. पेपर कटिंग ऑलरेडी मी केलेलं आहे, तसेच पेपर कटिंगचा व्हिडिओ याआधी मी अपलोड केलेला आहे चॅनलवरती, नक्कीच पहा. अशा प्रकारे मी कटिंग ठेवून मार्किंग करून घेतलेलं आहे. ते अस्तर आधी कट करून घेणार आहे. आणि ही प्रिन्सेसची जी आपण कटोरी तिरकी टाकतो क्रॉसमध्ये, तशी ही टाकायची नाही. ही आपल्याला आडवी किंवा उभी कशीही टाकू शकतो आपण, फक्त तिरकी टाकायची नाही. हे पहा, अशा प्रकारे आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेणार आहोत. डबल फोल्ड करून घेतला ब्लाऊज, त्याच्यावरती अस्तर ठेव अस्तर ठेवून आता आपण कटिंग करून घेणार आहोत. बंद बाजूला पाठीमागच्या गळ्याचा भाग टाकून घेतलेला आहे. प्रिन्सेस कटोरीचा भाग आणि साईडचा भाग असं करून मी कट करून घेतलेला आहे. यामध्ये मी बाही कट केलेली नाही आहे, कारण बाही मला वेगळी करायची आहे, त्याच्यामुळे मी बाही कटिंग केली नाही आहे. आणि पहा, आता हे अस्तर एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत अस्तरचं कापड, आणि फॅब्रिक ग्लूने आपण ते स्टिक करून घेणार आहे. याने आपलं काम पटपट होईल आणि हे मशीनवरती आपल्याला शिलाईसुद्धा करावी लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पार्ट फॅब्रिक ग्लूने स्टिक करून घेतलेले आहेत, चिटकवून घेतलेले आहेत. आणि हा ग्लू लगेच सुकून जातो. यानंतर आपल्याला फक्त या का कापडावरून इस्त्री फिरवून घ्यायची आहे. जर आपल्याला कधी कंटाळा आला अस्तर जोडायचा मशीनवरती तर, आणि घाईच्या घाईच्या ब्लाऊजला आपण पटकन या प्रकारे जोडून घेऊ शकतो आणि फास्टमध्ये आपलं काम होऊन जातं. अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज हे पहा स्टिक करून घेतले आणि साईडचे पार्ट साईडचे राहिलेले एक्स्ट्रा कापड मी कट करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.